नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar LIC of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, माणसाला जे प्रॉब्लेम येतात ना, ते प्रॉब्लेम का आले त्याचं थोडं भूतकाळात जाऊन पहा, म्हणजे आपल्या नक्की लक्षात येईल की आपणच चुकी केलेली असते आणि आपल्यालाच प्रॉब्लेम येतो. आता भविष्यात जे घडायचे ते तुम्हाला काही सांगून घडणार नाही. काय घडायचं ते घडणार आहे, त्याची जास्त चिंता करायची गरज नाही. आणि उलटं त्याचीच चिंता केली जाते, उद्या काय होईल, कसं होईल. व्हायचं ते होणार आहे, परंतु आपलं कर्म आपण श्रेष्ठ श्रेष्ठ ठेवलं पाहिजे, चांगलं ठेवलं पाहिजे आणि वर्तमानामध्ये त्रास घेतल्यानंतर भविष्य चांगलं बनत असतं. जसं शाळा कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांनी अभ्यास केला तर फायदा होतो आणि सातत्य पण महत्त्वाचं आहे मित्रांनो. जसं पैसे कमवायला लागल्यानंतर बचत केली तर पैसे वाढतात आणि खर्चावर नियंत्रण येतं, फायदा होतो. परंतु आपल्यावर नियंत्रण राहत नाही. एखाद्या मॉलमध्ये गेलं तर आपल्याला वस्तू पाहून घ्याव्याशा वाटतात. पैसे नसेल तरी आपण ATM कार्डनं, क्रेडिट कार्डनं आपण पैसे कर्ज करून घेतो का नाही, खरेदी करतो. म्हणजे आपला संयम राहत नाही आणि तात्पुरत्या आनंदामध्ये खरा आनंद आपल्याला दिसायला लागतो आणि त्याच्यामुळे ते ॲक्शन उचलले जाते आणि तसंच ॲक्शन उचलून सवय बनते आणि सवय बनल्यानंतर ती सुटत नाही. जसं दारू, गुटखा, गोवा खाणारे लोक बघा, सुरुवातीला थोडं थोडा खातात, परंतु पुन्हा भरपूर खातात आणि ती सुटता सुटत नाही. तसंच आहे तंबाखू, तसंच आहे मित्रांनो. जे खर्च करणारी मंडळी असतात त्यांना बचत कधीच आवडत नाही आणि ते करत पण नाहीत आणि त्यांना इतकी सवय लागली असते खर्च करायची की कर्ज काढून व्याजानं पैसे उसनवार घेऊन कर्ज काढून खर्च करतात. मित्रांनो, चुकीच्या सवयी ही आपल्याला बर्बाद करतात, चांगल्या सवयी आपल्याला सुरक्षित ठेवतात. जसं काही विद्यार्थ्याला अभ्यास करायची सवय असते आणि काही विद्यार्थ्याला अभ्यास टाळायची सवय असते. मित्रांनो, भविष्य जे बनतं ना हे कर्मानं बनतं. जाती धर्मान नाही, प्रांतभेद नाही, वर्णभेद नाही, लिंगभेद नाही, काही नाही. आपलं कर्म करताना आपल्याला सांगणारं चांगलं पाहिजे आणि आपण त्याचं ऐकलं पाहिजे. जसं दगडाचा देव असतो, त्याला आपण देव मानून आपले पूजा करतो, भावना ठेवतो, म्हणून आपल्याला देव प्रसन्न होतो, चांगले विचार येतात आणि चांगलं कर्म घडतं. तसंच आहे, चांगल्या व्यक्ती लोकाला आवडत नाहीत आणि त्याच्यामुळे चुकीच्या लोकांचा आदर्श ठेवून त्यांचं सांगण्यावरून आपण काम करतो आणि आपण वाईट बनतो किंवा आपल्याला आर्थिक अडचण येते. मित्रांनो, LIC of India Bharat सरकारची संस्था आहे. गेली 25 वर्ष झालं मी काम करतो. मित्रांनो, संकटात तुम्हाला माहिती होऊन उपयोग होत नाही, त्याच्या अगोदर काम करावं लागतं आणि अगोदर जर काम नाही केलं तर संकटं 100% येतात आणि नंतर तुम्हाला त्या संकटातनं बाहेर पडण्यासाठी चान्स मिळत नाही. बघा, आता जे लोक व्यसनी झाले ते व्यसनाच्या बाहेर निघत नाही, त्यांना कितीतरी प्रयत्न केले जातात. म्हणजे सुरुवातच आपल्याला चुकीची होता कामा नाही. मित्रांनो, पैसे लागणारे तरी ठेवले जात नाहीत आणि त्याच्यामुळे आयुष्यभर काम करून पैसे नसतात. म्हणून अधिक माहितीसाठी मला फोन करा. Okay, thank you.